हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज म्हटलं परत आता जरासं अमेरिकेबद्दल बोलूया. राहत नाही हो, आपले कितीतरी लाखो विद्यार्थी तिथे आहेत, शिकतात. मला त्यांच्याबद्दलच जास्त वाटते. त्यांच्यासाठी त्यांचं खूप छान होऊ देत सगळं, हे मी देवाला प्रार्थना करते. त्यामुळे मला अमेरिकेबद्दल जास्त वाटते. काही लोक म्हणतात, का हो तुम्हाला एवढं वाटते? अहो, आपले कितीतरी लाखो छोटी मुलं आहेत तिथे, मग वाटणारच ना. आज आता बोलते म्हणजे काय, ट्रम्प साहेबांनी काय केलं, आधी tariff वाढवलं, मग परत आता नव्वद दिवसासाठी काही कंट्रीजसाठी कमी केले, काही कंट्रीजसाठी चायनाला वगैरे ते आणि वाढवलेलं आहे. पण आपल्याला इंडिया आणि बरेच आणि कुठले तरी एकशे पंच्याऐंशी देशांसाठी नव्वद दिवसासाठी तर पुढे ढकलले किंवा पॉज घेतले. हे बघताना मला मध्येच वाटलं, ट्रम्प साहेब पण मोहम्मद बिन तुगलकागतच वागतात का काय, असं वाटायला लागलं. किंवा छोटे मुलांना आपण घाबरवतो का नाही, हा बुवा आला बघ बुवा आला म्हणतो, हा असं काहीतरी करतात का? एकदा वाढवलं, मग आता कमी केलं आणि हा आता नाही फक्त दहा टक्के ठेवतो अ असं म्हणतात. चायनाला एवढं वन ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट ठेवलेत, बाकी एटी फाईव्ह देश हे ना ते म्हणतात ते डील करायला आले, अमुक झालं तमुक झालं वगैरे म्हणतात. मला असं ते बघताना एकदा वाटलं का ट्रम्प साहेबांना असं वाटते, माझ्याकडे येतात, माझ्याशी भेटतात, माझ्याशी डील करतात, त्यांच्याशी आपण ओके म्हणायचं. चायना कसं त्यांचे बरोबरीनं वागते का नाही, ते काही डील करायला ह्याला त्याला काही नाही जात, म्हणून ते म्हणतात बहुतेक त्यांना धडा आपण शिकवावा, हे एक कारण असेल. किंवा एक कारण असेल, शेअर मार्केट आपल्याला माहीत आहे एकदम कसं कोसळलं जगभर, नो डाऊट. तेव्हा ट्रम्प साहेब म्हणाले नाही, हे आज आपल्याला इन्व्हेस्ट करायला चांगलं संधी आहे वगैरे म्हणाले, पण लगेच ते नव्वद दिवसासाठी हे पॉज केलं. म्हणजे का लोकांना घाबरवतात का ते?
का असं करून स्वतःचं खरं करतात? आधी वाढवलं, आता दहा टक्केला ठीक आहे म्हणतात. हां, आता दहा टक्के म्हटल्यावर सिंगापूर म्हणा, कोणी सगळे म्हणतात दहा टक्के ना ओके बाबा म्हणून. त्याच्याशिवाय ट्रम्प साहेबांचं काही बोलणं पण मला खटकलं बरं का. किसिंग माय ए डॅश डॅश, हां, ट्राईंग टू मेक डील्स. अहो, जगातले सर्वात मोठे देशाचे अध्यक्ष आहात तुम्ही. मला वाटते तुम्ही बोलताना जरासं जरासं विचारपूर्वक बोलायला पाहिजे. आणि का नाही, चायना पण काही कमी नाही आहे. चायनात मेन त्यांचं ॲडव्हान्टेज म्हणजे तिथे ह्युमन रिसोर्सेस खूप चीप आहे. अमेरिकेत ह्युमन रिसोर्सेस महाग आहेत, त्यामुळे आणि त्याच्याशिवाय प्रेशियस मेटल्स हे सगळं चीन हे करते. इवन आयफोनचं एसेंब्ली सगळी चीनमध्ये होते. पण चीन पण कुठेही कमी नाही बरं का, ते पण हुशार आहेत. ते पण कॅम्बोडिया आणि कुठल्या आजूबाजूचे देशातना ऑलरेडी आपले सेटअप चालू केलेले आहेत आणि ते सरळ त्यांच्याकडनं नाही, ते थ्रू समबडी एल्स हे विकू शकतात. आता हे सगळं चालू असताना, हे सगळं चालू आहे, ह्याच्याशिवाय विसाबद्दल मला माहीत नाही. आपली मुलांनो, तुम्ही तिथे आहात, कसा आहात, प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा तिथली परिस्थिती काय आहे. परिस्थिती म्हणण्यापेक्षा तुम्ही कसं आहात, तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना, एवढा मला कळवा म्हणजे मला बरं वाटेल. त्याच्याशिवाय आपले विद्यार्थ्यांबद्दल, ते शिक्षण झाल्यावर तीन वर्ष तिथे काम करण्याबद्दल वगैरे ते रोज का नाही आपले इथले न्यूजपेपरला म्हणा, मीडियाला म्हणा, वेगवेगळे टाईपच्या बातम्या येतात. त्यामुळे ॲक्च्युअली तिथे काय घडते हे तुम्हाला नक्की माहीत आहे किंवा तुमची तिथे मनस्थिती कशी आहे, तुम्ही कसे आहात, हे नक्की मला व्हिडिओ बघितल्यावर एक कळवा. आणि हे सगळं झाल्यावर Trump साहेब म्हणतात people were jumping out of line वगैरे, हां, म्हणून मी सगळं पुढे ढकललं. त्याच्याशिवाय का इवन अमेरिकेतले बरेच स्टेट्समध्ये ट्रम्प साहेबांचे विरोधात काही घडत होतं, आम्हाला बघत होतो आम्ही मीडियामध्ये, त्याच्यासाठी घाबरले बा का ट्रम्प साहेब, ह्याचं पण जरासं लोकांना डाऊट यायला लागलेला आहे. का म्हणजे सगळ्या गोष्टी बघा दिसतात तशा नसतात म्हणून लोक फसतात. दिसतात तशा नसतात म्हणून लोक फसतात. त्यामुळे हे सगळं काय आहे का मोहम्मद तुगलकचंच दुसरं रूप आहे ट्रम्प साहेब म्हणजे. नो डाऊट एबल माणूस आहे, मोठा बिझनेसमॅन आहे, त्यामुळे त्यांचे रक्तातच बिझनेस असल्यामुळे ते ते रीतीनंच विचार करणार आहेत. पण आता ट्रेड वार, हे वार आहे ट्रेड वार चीन बरोबर. आता किती झालं तरी America is always great, at least मला तर वाटते. चायनानं काही केलं तरी ते अमेरिकेशी हे युद्ध, म्हणजे युद्ध म्हणजे हे trade war, don't misunderstand me, करू शकतील का ह्याचा पण डाऊट येतो. पण काही सांगता येत नाही, आपण कोणालाही कमी पण लेखू शकत नाही. पण हे सगळ्यातनं इंडियाला फायदा होत असला तर मी मात्र खुश आहे. इंडियाचं म्हणणं एवढंच आहे, ॲटलिस्ट फार्मा, फार्मा म्हणजे सगळे मेडिसिन्स आपण खूप अमेरिकेला पाठवतो, त्याच्यावर ते tariffs घालू नये. म्हणजे तो फक्त आपल्यासाठीच असं नव्हे, अमेरिकेतल्या जनतेला सुद्धा माफक दृश दृष्टीनं औषधं मिळायला पाहिजे. का म्हणजे प्रत्येकाला हेल्थ चांगलं असायला पाहिजे, औषध मिळालं नाही म्हणून कोणालाही त्रास होता कामा नये, ह्या हा चांगला हेतू आहे. आणि इंडिया एक मेच्युर्ड कंट्री आहे. काही लोक म्हणतात इंडिया घाबरते, इंडिया बोलत नाही, चायना असं म्हणते, बाकी देश असं म्हणतात. नाही, इंडिया बिलकुल घाबरत नाही. आपले leaders they are having maturity, त्यांच्याकडे मेच्युरिटी आहे म्हणून ते जरा शांतपणानं सगळेच बघून, सगळेचा अभ्यास करून काय निर्णय घ्यायचा तो शांतपणानं घेणार. हे बघा, घाईघाईनं निर्णय घेऊन उपयोगाचं नाही. का म्हणजे काय निर्णय ते घेतील त्याचं इफेक्ट पूर्ण भारताचे जनतेवर पडणार आहे.
आणि एवढं सगळं झालं तरी मी वाचलं, मला माहीत नाही अमेरिकेत राहणारे आपले लोकांनी मला सांगावं, अमेरिकेत अजूनही काही महागाई वाढलेली नाही. आणि एवढं करूनही तिथे महागाई वाढली तर टॅक्स वगैरे ट्रम्प साहेब कमी करणार आहेत असं पण वाचायला येते. ते काही तिथे अजूनही महागाई वाढलेली नाही आहे का? महागाई वाढत नसली की लोकांना काही प्रॉब्लेम नाही आहे. माझं म्हणणं काय, कुठल्याही इंडियातले असू देत, अमेरिकेतले असू देत, कुठल्याही लोकांना, जनसामान्यांना त्रास होता कामा नये. त्यामुळे आपलं सरकार, आपले लीडर्स शांत बसले असले तरी ते काही घाबरून बसलेले नाही. त्यांना माहीत आहे आपली जबाबदारी, आपली रेस्पॉन्सिबिलिटी. जे काही ते निर्णय घेतील तर आपले कॉमन पीपलला सगळ्यांना फेस करावं लागणार आहे, हे त्यांना माहीत आहे. म्हणून ते काय निर्णय घेणार आहेत ते विचारपूर्वक घेणार आहेत. ते तुमच्याकडे सगळं, एस्पेशली अमेरिकेत कसं काही चाललंय हे प्लीज कळवा, म्हणजे आपले इथले लोकांना पण ते कॉमेंट्स वाचतील आणि त्यांना पण कळेल. अच्छा, have a good day.